श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. मोठ्या स्वरूपात जीवन बदलणारा चमत्कार आपण प्राप्त करणार आहात. आता एक मोठी लॉटरी बक्षीस रक्कम पुढील बारा तासात तुमच्यासाठी काहीतरी चांगले घडेल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हे होईल. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक करा. साखर जसे मुंग्यांना भुरळ घालते तसे तुमचे हात प्रचंड प्रमाणात रोग आकर्षित करतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात भरपूर संपत्ती वाहताना दिसेल. मी प्रार्थना करतो की हे आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला पुढील अनेक वर्षे आनंद, तृप्ती आणि भरपूर आनंद आनंदी घेऊन येवो. देव म्हणतो, मी तुम्हाला अमर्याद आरोग्य, पैसा आणि यश मिळवून देणार आहे. म्हणून जर तुम्हाला देवाकडून चमत्कारिक चिन्हे अनुभवायचे असतील तर निष्कर्षापर्यंत हा व्हिडिओ पहा. देव तुमच्याशी एकनिष्ठ राहील, कारण तुम्ही त्याच्याशी एकनिष्ठ राहिलात. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेअर करा. भाग्यवंत ठराल. त्याच्यावर विश्वास ठेवा आणि तो आपल्या जीवनात त्याची वचने पूर्णही करेल. या महिन्यात तुम्ही चमत्कारिक घटनांच्या मालिकेची अपेक्षा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंद, उपचार आणि वैयक्तिक शांतता, विकास तसेच अनपेक्षित अनुकूलता आणि चांगली बातमी मिळेल. तुमचा आनंद, तुमचा उपचार आणि तुमची समृद्धी जीर्णोद्धार होईल. हे तुमचे स्वतःचे प्रयत्न नाहीत, उलट ते तुमच्या स्वर्गीय पित्याची दया आहे. देव त्याच्या प्रत्येक लोकांना आरोग्य आणि पुनर्प्राप्तीची खात्री देतो, जेणेकरून त्यांना भरपूर शांतता आणि सुरक्षितता मिळावी. माझ्या मुला, या जगात कोणीही तुला साथ देत नाही. मी तुला सदैव पाठिंबा देईल आणि हा माझा विश्वास आहे. जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तू या जगात काहीही करू शकतोस. माझ्या मुला, मी तुझ्याबरोबर नसल्यास, देवाची साथ तुला नसेल तर तू काहीही करू शकत नाही. म्हणून या जगात माझ्यावर सर्वात जास्त विश्वास ठेव.
स्वामी कधीच आपल्या मुलाला कधीही एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, तू एकटा आहेस असे कधीही समजू नकोस. मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्याची स्तुती करणे आणि अंधारात त्याचे अनुसरण करणे. देव तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. तुमचा करिअरचा आदर्श मागे असो, सोबती असो किंवा तुम्ही कधीही कल्पनाही केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. या आठवड्यात मी आत्मविश्वासाने घोषित करतो की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेलेही दिसतील. देव जो सदा सर्व काळ आहे तो तुम्हाला हानीपासून वाचवेल. तो तुमच्या शत्रूंना तुमच्या समोर पांगवेल आणि त्यांचा नाश करेल. आणि जर तुम्ही एकनिष्ठ असाल तर देव तुमच्यावर अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, काळजी करण्याऐवजी प्रार्थना करा. नंबर दोन, तुम्हाला काय हवे आहे ते देवाला सांगा. नंबर तीन, आणि त्याने तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले आहे त्याबद्दल देवाचे आभार माना. पुढील आठवडा दैवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशांनी परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने सहा दिवसात जग निर्माण केले आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली, तो तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींचे जुळणे महत्त्वाचे आहे. तो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतात आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतात. जर तुम्ही त्याच्या दयेवर आणि प्रेमावर तुमचा विश्वास ठेवला तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल जी तुलनेच्या पलीकडे आहे. नेहमी खऱ्या कृतज्ञतेची वृत्ती ठेवा. तुमचे आशीर्वाद मोजा आणि देवाने तुमच्यासाठी ठेवलेल्या अनेक गोष्टींचा स्वीकार करा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद द्यायचे निवडतो ना, तेव्हा काहीही असो, सर्व काही उत्तम प्रकारे कार्य करेल.
तुझ्यावरच्या माझ्या प्रेमाला सीमा नाही. तू माझा प्रिय मुलगा आहेस. घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.